नमस्कार. राज्यात नुकतीच महायुती सरकारने मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू केली. अवघ्या काही दिवसातच ही योजना लोकप्रियतेच्या शिखरावरती पोहोचली आहे. राज्यात गेलं तर सगळीकडे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला आहे. यामुळे त्यांच्या परिवारामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत, अशा प्रतिक्रिया खुद्द महिलांमधून येत आहे. एवढंच नाही तर अवघ्या काही क्षणातच ही योजना एवढ्या यशस्वीपणे राबवल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नक्कीच याचा फायदा होणार असं देखील बोललं जात आहे. परंतु ही वस्तुस्थिती असताना दुसरीकडे विरोधकांनी देखील आधी या योजनेवरून खूप टीका केली. मुख्यमंत्र्यांची योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत असे त्यांनी सांगावा केला होता. पण आता विरोधक सुद्धा म्हणू लागले आहेत की ही योजना आम्ही पण चालू ठेवू. एका अर्थाने मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक महत्त्वाची योजना ठरत आहे, जी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतला आहे. यामध्ये लाभार्थ्याच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतर योजनांचा देखील प्रचार प्रसार करत आहे. थोडक्यात महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पारडं हे लाडक्या बहीण योजनेमुळे जड असेल हे मात्र नक्की. सर्वसामान्य जनतेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा चांगलीच उंचावली आहे. संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी ठाम असल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल. राज्यातील सर्व लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहतील असं बोललं जात आहे. त्यामुळे यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.